ॐ ज्योतिर्लिंगाय विद्महे केदारनाथाय धीमहि तन्नो कुलस्वामी प्रचोदयात्. केदारनाथ 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक जागृत jyotirlinga. हे मंदिर बर्फाच्छादित डोंगरांमध्ये तसेच मंदाकिनी नदीच्या काठावर वसलेलं आहे. यावरूनच तुम्ही अंदाज घेऊ शकता की किती सुंदर ठिकाणी देवाधिदेव महादेव यांचा निवास आहे.
दर्शन फार सुंदर झाले. दोन वेळा दर्शन झाले, गर्भगृहाचं दर्शन झालं आणि महाराजांच्या उपस्थितीत दर्शन म्हणजे त्याच्यापेक्षा स्वर्ग सुख नाहीये. हर हर महादेव. chatrapati shivajimaharaj की जय. जय भवानी, जय शिवाजी.
गुड मॉर्निंग मंडळी, शुभ सकाळ, हर हर महादेव. Welcome to Sanjuram vlogs. आज दिवस आहे सहावा. काल आम्हाला फार लेट झाला पोचण्यासाठी. एक्स्ट्रीम लो वेदर, ऑक्सिजनचा त्रास झाला दोघांना, ऑलमोस्ट हॉस्पिटलला जायला लागलं. त्यानंतर आल्यानंतर ठरवलं होतं की उद्या निवांत उठायचं, त्यानंतर दर्शनाला जाऊ, कारण पुढच्या काही आपले जे काही पंचकेदारच्या उरलेली सिरीज आहे तर त्यासाठी आपल्याला फिट राहायचं आहे. तर आत्ता वाजलेत साधारण 8:30 आणि वेदर अशा पद्धतीचं आहे. पूर्ण व्हॅली ढगांनी कव्हर झालेली आहे आणि व्हॅलीमध्ये जो बेस कॅम्प आहे त्या साईडला अशा पद्धतीचे टेंट बघायला भेटतात. तर प्रत्येक टेंटमध्ये 3, 5, 10 अशा पद्धतीचे लोकं थांबतात. आता ह्याच्यात सगळ्यात टीप जर महत्त्वाची आहे तर आपल्या सामानाची काळजी आपण घेणे. आता इथं आमच्या टेंटचीही रात्रीतनं चेन ओपन झाली होती. एक चांगलं होतं की आम्ही सगळं सामान व्यवस्थित ठेवलेलं होतं, पण बाजूच्याच टेंटमधनं 2 बॅग गेलेल्या त्यांच्या भरलेल्या. सो इथं चोरी हा प्रकार फार मोठ्या प्रमाणात होतोय. टेंटवर राहत असाल तर ह्या गोष्टीची 100% तुम्ही स्वतः काळजी घ्या.
तर मंडळींनो, बेस कॅम्प हे मंदिरापासनं साधारण 1.5 किलोमीटर अलीकडे आहे. काल आमचा संपर्क तुटला होता, आम्ही चौघं कुठल्याच कॉन्टॅक्टमध्ये नव्हतो. अंबर आणि उत्तम यांना थोडासा त्रास झाला आणि आम्ही तिथंच बेस कॅम्पला थांबायचं ठरवलं होतं. टेंटमधनं आत्ता चेकआउट करून आम्ही निघालो आहे मंदिराकडे. तर साधारण 1 ते 1.5 किलोमीटर आत्ता आम्हाला ट्रेक करायचं आहे आणि पुढे जायचं.
मंदिराचा कळस दिसलाय.
इथं दिसतो. हा, तिथं पण दिसतो. अलीकडे अलीकडे सगळेजण हा. हा, हेलिकॉप्टर सेवा कंटिन्युअस चालू आहे. इथे हेलिकॉप्टर बेस आहे. हेलिकॉप्टरचं जिथं लँडिंग होतं ते पुढं आलो आपण चालत की इथं जे काही स्कॅनर भेटलेले आहेत आपल्याला रजिस्ट्रेशन करताना, त्यासाठी इथं टोकन भेटतो, तिथं स्लॉट भेटतो, त्या त्या स्लॉटला आपलं दर्शन होतं. अशी साधारण व्यवस्था. आता एक्झॅक्ट कसं आहे ते पाहू. 8 से 9 अभी लाइन पे अभी लगना पड़ेगा कैसे? 7:30 बजे डायरेक्टली अंदर जा सकते हैं 8 बजे. अच्छा, ये रजिस्ट्रेशन वाला जो स्कैनर दिया है ना वो. अच्छा, हाँ, पर्ची वाला भी हो जाएगा. टोकन.
आम्हाला संध्याकाळी 8 ते 9चा स्लॉट भेटला होता चौघांनाही, तर त्यामुळे आजचाही मुक्काम आमचा केदारनाथलाच होणार होता. तिथंच थोडंसं पुढं आल्यानंतर लक्षात आलं की इथं ATMचीही सोय आहे. तर साधारण UPI चालत नव्हते बेस कॅम्पला, मंदिराच्या इथं चालत होते, पण मग बाकीच्या वेळेस आपल्याला कॅशच लागणार होती. तर तुमच्याही माहितीसाठी जिथं कुपन चेक होतात तिथं SBI आणि HDFC दोन्हीचे ATM आहेत.
मित्रांनो, ऊन वाढले, आपण बसलोय मंदिराच्या एकदम समोर, एक्स्ट्रीम समोर, आणि आम्ही चारही मेंबर बघा अशा ठिकाणी बसलो.
हर हर महादेव.
हर हर महादेव, जय श्री केदार.
श्री केदार.
बरोबर मागच्या साईडला मंदिर आहे. हे सुख इथं आल्यानंतरच भेटतं. इथे या, दर्शन घ्या, आनंद आहे आयुष्यात. सो ज्यावेळेस आपण मंदिराच्या मागच्या बाजूला येतो, तिथं भीमशिला आहे. तर जेव्हा प्रलय आला होता, तर किमान या साईडने पूर्ण पाण्याचा प्रवाह आला होता आणि तो प्रवाह एवढा एक्स्ट्रीम होता की साधारण 4200 पुढची गावं सगळी वाहून गेली. कमीत कमी 5 ते 6,500, 5-5,500च्या दरम्यान मृतांचा ऑफिशियल काउंट होता, तो जास्तच असणार. पण या सर्व दरम्यान एक मिरॅकल घडलं. त्या साईडने जे भीमशिला जी तुम्हाला इथं दिसते, ती मोठी शिला तिथनं आपटत पडत खाली आली, ती बरोबर मंदिराच्या मागच्या बाजूला स्थिरावली तिथं, आणि पाण्याचा पूर्ण प्रवाह इथं धडकून डिवाइड झाला. सो मंदिर एकदम सिक्युअर राहिलं. पाणी दोन्ही बाजूनी वाहून गेलं. मंदिराच्या आत जे भाविक होते तेही वाचले. मंदिराला कुठल्याही प्रकारचं नुकसान झालं नाही. प्रलय झाल्यानंतर आजही ज्यावेळेस ऑडिट केलं जातं, त्यावेळेस 99% ऑडिटमध्ये सिक्युअर दिसतं. एक मिरॅकल. 2013च्या प्रलयाच्या वेळेस जी भीमशिला वाहून आली होती, ती हीच भीमशिला. आपण जवळनं पाहिल्यानंतर ती अशी भासते. साधारण 20 फूट रुंद तर 12 फूट उंच आहे. या भीमशिलामुळे पाण्याचा प्रवाह हा पूर्ण डिवाइड झाला आणि त्याचं प्रेशर कमी झालं, जेणेकरून मंदिराचं नुकसान टळलं गेलं. मंदिराच्या मागं जिथं भीमशिला आपण पाहिली, तिथनंच आपण या रस्त्याने सरळ जर आलो तर आधी शंकराचार्यांची समाधी इथं आहे. तर ती आधी शंकराचार्यांची समाधी तुम्हाला दाखवतो. फार सुंदर स्ट्रक्चर बनवलेलं आहे.
ओम नमो भगवते रुद्राय. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. ओम त्र्यंबक यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मुक्षीयमामृतात्. कर्पूरगौरम करुणावतारम संसारसार भुजंगेन्द्रहारम सदा वसंतं हृदयारविंदे भवभवानी सहित नमामि. 8व्या शतकातील प्रसिद्ध तत्त्वज्ञानी आणि धर्मगुरू आदी शंकराचार्य यांचा पुनर्निर्मित पुतळा 5 नोव्हेंबर 2021 रोजी केदारनाथच्या मागच्या बाजूला प्रस्थापित करण्यात आला. 2013च्या प्रलयामध्ये हा पुतळा वाहून गेला होता. नवीन झालेल्या पुतळ्याचे प्रस्थापित त्याचे दर्शन करून आपण पुढं मार्गस्थ झालो.
मंडळीनो, ते आहे मंदिर आणि मंदिराच्या उजव्या साईडला, साधारण या साईडला इथं या साईडने जर वर आपण गेलो तर एक धबधबा दिसतो. तिथनं वर झाला की या साईडला वासुकी ताल म्हणून एक छोटासा ट्रेक आहे. तिथं बर्फाच्छादित प्रदेशात एक तलाव तयार झालेला आहे. तर असंही म्हटलं जातं की तिथलं पाणी आणलं जातं ज्यावेळेस 6 महिन्यांनी बाबा केदारनाथचं कपाट ओपन केलं. आणि इथनंच आपण जर वर गेलो असं तर इथे एक रस्ता दिसेल तुम्हाला. जो इथं वर जातो इथे एक लाल झेंडा दिसतो. लाल झेंड्याची गुफा म्हणजे मोदी गुफा आहे. असं म्हणतात की मोदीजी या गुफेत येऊन जेव्हा केव्हा ते येतात इथं ते तपस्या करतात. तर एक दिवस त्यांचा स्टे असेल तर ते तिथे वर थांबतात. लाल कलरचा झेंडा या साईडला. या रम्य वातावरणात या शांतीतच तपस्या होऊ शकते. आजचं वातावरण चांगलं आहे. आज पावसाने उघडीप दिलेली. थोडीशी थंडी दररोज जर ऑब्झर्व केलं, कारण 2 दिवस झाले 4च्या नंतर थंडी वाढते.
तर मागं आहे मंदिर आणि मंदिराच्या डाव्या बाजूला, उजव्या बाजूला मोदी गुफा, डाव्या बाजूला तुम्ही बघताय तिथे एक ब्रिज लागतो असा. आणि या ब्रिजवरून आपण पुढे गेलो की बाबा भैरवनाथाचं मंदिर आहे. तर बाबा भैरवनाथाच्या मंदिराला जायचं आपल्याला. आवाज क्लिअर यावा म्हणून थोडंसं वर लावतो. बाबा भैरवनाथाचं मंदिर हे केदारनाथाचं प्रोटेक्टर म्हणलं जातं. तर ज्यावेळेस आपण केदारनाथच्या दर्शनाला येतो त्यावेळेस आवर्जून भैरवनाथाचं दर्शन करावंच अशी म्हण आहे. आवर्जून नाही, केलंच पाहिजे, तर तुमची यात्रा सफल असते असंही बरेच जण म्हणतात. तर साधारण थोडीशी चढण आहे ही अशी, एक 20 ते 25 मिनिटाचा छोटासा ट्रेक केला की आपण वर पोहोचतो. व्यवस्थित रस्ता बनवलेला आहे. अचानक वातावरणात गारवा वाढलाय, कानं उघडं ठेवल्यामुळे लक्षात येते, जाणवायला लागले. आणि वर आल्यानंतर ऑक्सिजनची थोडीशी लेवल कमी असते, त्यामुळं रेग्युलर सह्याद्रीमध्ये फिरतानाची दमछाक आणि इथली दमछाक फार वेगळी आहे, कारण इथं ऑक्सिजन लेवल रेग्युलरपेक्षा 60 ते 70%च आहे.
भैरवनाथ हे भगवान शिवचे एक उग्र आणि रक्षण करणारे रूप आहे. त्यांना कधीकधी कालभैरव असेही म्हणले जाते. त्यांच्या हातात त्रिशूल, डमरू आणि खड्ग असतं. ते अंधार, संकट आणि नकारात्मक शक्तीपासून भक्तांचं संरक्षण करतात. खरं तर केदारनाथ यात्रेचा खरा अनुभव पूर्ण होतो ते भैरवनाथ मंदिराची भेट देऊनच. या मंदिरात मिळणारी आध्यात्मिक ऊर्जा आणि परिसरातील शांती हे दोन्ही मनाला स्पर्शून जातात. ज्यावेळेस हिवाळ्यात kedarnathmandir बंद असतं तेव्हा भैरवनाथ बाबा संपूर्ण केदारनाथ परिसराचे संरक्षण करतात.
जय श्री केदार, जय श्री भैरवनाथ की जय. मंदिराच्या अलीकडे कुंड आहे. सो हे आहे भैरवनाथाचं मंदिर.
सो मंडळींनो, वातावरणातील बदल एक्स्ट्रीम. 5 मिनिटापूर्वी पूर्ण क्लिअर होतं, आता पूर्ण धुकं झालेलं आहे. आपण थांबलोय बाबा भैरवनाथाच्या मंदिराकडे आणि मंदिराचा नजारा तुम्हाला एकदा दाखवलाय, पुन्हा एकदा दाखवतो.
फोन चालू तर पप्पा ना फोन चालू. અહીંયા ઉભા.
भैरवनाथाच्या मंदिरापासनं kedarnathmandir मला इथं दिसेल. हा, त्या तिथे धुक्यात आता हरवलेलं आहे. पूर्ण धुकं आलंय 5 मिनिटातच, अगदी 5 मिनिटात एक्स्ट्रीम धुकं आलेलं आहे. मंदिर पूर्ण ढाकलं गेलं. आता तुम्हाला क्लिअर दिसेल. इथं मंदिर आहे या साईडला आणि आपण या साईडने ट्रेक करत वर आलेलो. फार आनंद आहे, भक्तिमय वातावरण. अलवर भंडारा आहे. भैरवनाथचा जो रस्ता आहे त्याच्या एकदम बाजूला आणि भंडाऱ्याला जेवण फार भारी भेटले. तर या प्रसादाचा आशीर्वाद घ्यायचा आणि आस्वाद पण घ्यायचा.
નહીં આંદા ના.
आपल्याला दर्शनाचं कुपन भेटलं होतं ते 8 ते 9 वाजताचं. त्यामुळे आरती झाली की आपल्या दर्शनाला लाईनला लागायचं होतं. तसेच पहाटे 3 वाजता गर्भदर्शनाचीही सोय आपण केली होती. आपल्या लाडक्या chatrapati शिवाजी महाराजांना मंदिरात केदारनाथाचे दर्शन द्यायचे होते आपल्याला.
इथं केदारनाथाचं मंदिर आहे आणि आपण लक्षपूर्वक जर मंदिराच्या मागच्या डोंगर रांगेकडे जर पाहिलं तर एक प्रतिकृती तयार झालेली दिसतीये. साधारण असं म्हणतात की जशी दृष्टी तशी सृष्टी, त्यामुळे बहुतेक तर मला दिसत असेल, पण जर तुम्ही प्रयत्न केला तर तुम्हाला साधारण या ठिकाणी असं जाणवत आहे का की महादेव हातात त्रिशूल घेऊन तिथं त्या डोंगरावर बसलेले आहेत आणि तिथून ते केदारनाथ मंदिराकडे पाहत आहेत. साधारण आपले डोक्यात जे विचार असतात तेच आपल्याला जाणवत असतात, तर बहुतेक असाही प्रकार असू शकतो, पण मला ते क्लिअर दिसत होते. फार गहिवरून आलो होतो.
सुप्रभात मंडळी, आज आहे दिवस 7वा आणि आज आपण केदारनाथ बाबाकडनं निरोप घेणार आहोत. स्वागत आहे तुमचं संजूराम व्लॉग्सवर. आज आपली रिटर्न जर्नी चालू होणार आहे केदारनाथवरनं आणि फार दिवसापासून इच्छा होती की महाराजांना बाबांच्या दर्शनाला घेऊन यावं.
रात्री गर्भदर्शनाच्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती केदारनाथ बाबाच्या दर्शनाला आपण घेऊन गेलो होतो.
महाराजांना दर्शनाला घेऊन आलोय, म्हणजे इमोशनल मुमेंट आहे माझ्यासाठी हा फार. दर्शन फार सुंदर झाले, 2 वेळा दर्शन झाले, गर्भगृहाचं दर्शन झालं आणि महाराजांच्या उपस्थितीत दर्शन म्हणजे त्याच्यापेक्षा स्वर्ग सुख नाहीये. हर हर महादेव, chatrapati शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. प्रमोद सर, कसं झालं दर्शन?
खूपच छान दर्शन झालं. आज संध्याकाळी साधारण 10-10:30 वाजता एक दर्शन झालं आणि आज सकाळी सकाळी 3 वाजता एक दर्शन झालं. खूप प्रसन्न वाटलं, खूप बरं वाटलं दर्शन घेऊन, मन शांती झाली.
मन शांती झाली. उत्तम सर, काय तुमचा अनुभव, कसं वाटतंय?
खूप छान अनुभव आहे.
एक मिनिट हा.
खूप छान अनुभव आहे. असंही म्हणजे जेव्हा आरती वगैरे झाली संध्याकाळची 7 वाजता, तेव्हा म्हणजे मनाचा असेल शरीराचा थकवा पूर्णपणे दूर झाला. आणि दर्शन वगैरे झाल्यानंतर तुम्हाला खूपच छान वाटेल. एकदा नक्की यायला पाहिजे केदारनाथचं.
आणि आपल्याबरोबर आहे DK. DK, तुमचा काय अनुभव आहे? दर्शन झाल्यावर कसं वाटलं?
अतिशय पहिले तर मला तुम्हाला सांगूशी वाटतंय की जय जय केदारनाथ भगवान की जय, जय chatrapati shivajimaharaj की जय. आम्ही सकाळी 3 वाजता उठलो आणि 3 वाजता पहाटे इतकं भारी दर्शन झालं की आजही आत्ताही आम्हाला इथून जायचे मन होत नाहीये. हा निसर्ग आणि ही भगवान शंकराची कृपा आहे का एवढ्या थंडीमध्ये सुद्धा आम्ही पहाटे आंघोळ करू शकतो आणि एवढ्या थंडीमध्ये सुद्धा आम्ही इथे राहू शकतो आणि आम्ही भगवान शंकराच्या सानिध्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे आमचं दर्शन झालं, आनंद वाटला आणि खूप मनाला एकदम इतकी शांती लाभली तर ती सांगणं शब्दात सांगणं खूप अवघड आहे.
आनंद वाटला. शब्दात शक्य गईवरून
गैवरून आलं. जय केदारनाथ भगवान, जय महाकाल, ओम नमः शिवाय, जय त्र्यंबकेश्वर भगवान की जय.
जय जय महाकाल, जय त्र्यंबकेश्वर, जय. साधारण प्रत्येकाचा हाच अनुभव आहे. एक तर मनशांती तर झालीच आहे, पण प्रत्येकाला आयुष्यात एक नवीन दिशा भेटती. तर तशी एक नवीन दिशा आम्ही इथं समजतोय की इथं आल्यानंतर आमचे जे काही मनातले प्रश्न आहेत, आयुष्यात चाललेले प्रश्न आहेत, तर त्या प्रश्नाला कुठेतरी वाट मिळावी आणि त्या प्रश्नांचं उत्तर मिळावं. आणि हेच उत्तर आम्हा सगळ्यांना भेटलेलं आहे. आता हे उत्तर बरोबर घेऊन आम्ही परत पुढचा प्रवास चालू ठेवणार आहोत. कंटिन्यू आमच्याशी कनेक्टेड राहा. फार सुंदर सुंदर गोष्टी, फार सुंदर सुंदर माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. Stay tuned, stay connected. Har Har Mahadev. नमस्कार मंडळी, आत्ता आपण थांबलेलो आहे पंचकेदारच्या सर्वात उंच मंदिर तुंगनाथ मंदिराच्या बाजूला.